Sindhudurg जिल्हा परिषदेची निवडणूक परवा होत आहे. या निवडणुकीमध्ये सत्ताधारी असलेल्या पक्षाला आज वेगवेगळी खोटी आश्वासनं द्यावी लागत आहेत. या विभागाचे खासदार, आमदार, पालकमंत्री हे महायुती सरकारमध्ये आहे, तरी पण या जिल्ह्यामध्ये विकास काम झालेली वस्तुस्थिती आहे. म्हणून अनेक ठिकाणी आज पण खळी टाकली जाते, आज पण रस्ता केल्याचं आश्वासन दिलं जातं. नाबार्डसारखा एक प्रो प्रोग्रॅम जो अजून मंजूर व्हायचा आहे. खरं तर इथल्या लोकप्रतिनिधींना एवढं एवढं माहिती नाही की नाबार्डमध्ये एखादं प्रकरण घेतल्यानंतर ते ॲप्रिजेट कमिटीकडे जातं, कमिटीकडनं ते सरकारकडे येतं, सरकार ते बजेटमध्ये तरतूद करते आणि नंतर ते काम मंजूर होतं. परंतु आज कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कुठल्याही कामाला वर्क ऑर्डर देऊ नका, शासनाकडे निधी नाही आहे, कर्मचाऱ्यां शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार थांबवला आहे. असं असताना वारंवार आश्वासनं दिली जात आहेत. आणि खरं तर आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की खरेदीसुद्धा करू नका, कुठली आरोग्याची खरेदी वगळून कुठलीही खरेदी करू नका असं पत्र मुख्यमंत्री कार्यालयातून आलेलं आहे. असं असताना हा रस्ता करू, तो रस्ता करू, हे ब्रिज करू अशी खोटी आश्वासन देण्याचं देण्याचं काम हे सत्ताधारी मंत्री आणि इथले आमदार करतायत. माझी मतदारांना विनंती आहे की खरं तर यांच्याकडे साडे चार वर्षापेक्षा जास्त सरकार यांचं आहे, असं असताना ही कामं का झाली नाही आहेत आणि आता निवडणुकीच्या वेळी ही कामाचं आश्वासन का दिली जात आहेत, निवडणुकीच्या वेळीच काहीतरी खोटं पत्र का दिलं जात आहे, हा खरं तर प्रश्न आहे.